इन्सॅट 3DS या उपग्रहानं श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून आज यशस्वी उड्डाण केलं. संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी जीएसएलव्ही एफ १४ हे प्रक्षेपण यान इन्सॅट 3DS या उपग्रहासोबत आकाशात झेपावलं आणि निर्धारित केलेल्या कक्षेत यशस्वी स्थापित झालं.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
L40 stages are ignited.
Plus 5 seconds.
Lift off normal.
A perfect liftoff. GSLV F-14 INSAT 3DS progressing towards its
Plus 10 seconds.
First stage performance normal.
destination.
जी हाँ, अभी हमने देखा चारों L40 तथा कोर बूस्टर का प्रज्वलन शुरू हो चुका है और GSLV F-14 उत्थापित हो अपने उद्दिष्ट दिशा की ओर बढ़ता हुआ।
Plus 15 seconds. Plus 20 seconds.
Testing presently. The launch vehicle is being tracked by the tracking station at SHAR.
40 stages thrust cut off. First stage separated, second stage ignited.
East SHAR ground station continues to track and Port Blair station has started to acquire the data.
में समुद्र और उसके पर्यावरण का प्रेक्षण करना, वायुमंडल के विभिन्न मौसम संबंधी मापदंडों की ऊर्ध्वाधर रूपरेखा तैयार करना।
Cryo stage performance normal.
करण्यासाठी सहाय्यभूत ठरण्याच्या दृष्टीनं हा उपग्रह विकसित करण्यात आला असून आपत्तीची पूर्वसूचना देण्यासाठी भूभाग आणि महासागराच्या पृष्ठभागांचं निरीक्षण करण्यासाठी हा उपग्रह महत्त्वाचा ठरणार आहे असं इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांनी सांगितलं. जीएसएलव्ही एफ १४ हे प्रक्षेपण यान 3 टप्प्यांमध्ये प्रक्षेपित होणार असून त्याची लांबी 51.7 मीटर आहे. 420 टन एवढं वजन उचलून घेण्याची त्याची क्षमता आहे.